रामकृष्ण हरी. सगळ्यांना माझा नमस्कार. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसाठी सुद्धा आषाढी एकादशीसाठी आपण भुसावळवरनं 16 तारखेला सकाळी 11 वाजता मोफत ट्रेनची व्यवस्था केलेली आहे. मी सगळ्या भाविकांना विनंती करेल की आपण 16 तारखेला जे जाणारे भाविक असतील पंढरपूरला, त्यांनी 16 तारखेला सकाळी 11 वाजता भुसावळ स्टेशनला उपस्थित राहावं. ही ट्रेन सकाळी 17 तारखेला पंढरपूरला पोहोचेल, दिवसभर तिथे थांबेल आणि 17 तारखेला परत रात्री पंढरपूरवरनं निघेल आणि 18ला सकाळी भुसावळला पोहोचेल. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मागच्या 10 वर्षापासून मी ही परंपरा कायम ठेवलेली आहे आणि यावर्षी सुद्धा आपण पंढरपूर जाण्यासाठी, विठुमाईचे दर्शन घेण्यासाठी आपण या मोफत ट्रेनचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी सगळ्या भाविकांना विनंती करते. परत एक वेळा आपल्याला सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप नमस्कार.